नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 1 मे 2025. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे भाव, पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार. आवक आलेली आहे 490 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे 246 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6760 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6921 रुपये. पुढील बाजार समिती मेहकर. आवक आलेली आहे 220 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6800 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदगाव. तुरीला आवक आलेली आहे 11 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5199 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6599 रुपये. पुढील बाजार समिती आहे चाकूर. आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6796 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6871 रुपये. पुढील बाजार समिती किनवट. आवक आलेली आहे 40 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6750, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6850 रुपये.